कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी कामगार भरती ह्या विषयाला मी तक्रार दिली डी डी आर साहेबाकडं, पणन संचालकाकडं, ए आर साहेबाकडं. ह्या तक्रार देऊन तक्रारीचा त्यांनी अहवाल अजून वर पणनला पाठवलेला नाही कुठे डी डी आर साहेबांनी. जवळपास त्यांना अठ्ठावीस फेब्रुवारीला मी तक्रार दिल्या, पणन संचालकाला दिल्या, जॉईंट रजिस्टर दिल्या, डी डी आर साहेबांना दिल्या, ए आर साहेबांना दिल्या, तरी त्याच्यावर त्यांनी अजून स्थगितीचा अहवाल पाठवलेला नाही वर पणनला. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना जे परवा परीक्षा म्हणजे एक तारखेला म्हणून जे त्यांनी जे हॉल तिकीट पाठवलं, हॉल तिकीट पाठवलं त्यामुळे ती पोरं खुश झाली हॉल तिकीट. आणि त्यानंतर लगेच एक तासानं हॉल तिकीट आल्यानंतर त्यांनी असं केलं की एक तारखेला एम पी एस सीची परीक्षा असल्यामुळे एक तारखेचं परीक्षा रद्द करण्यात येत आहे. तसं त्यांनी परिपत्रक काढून जरी त्या सगळ्या मुलांना कळवलं असतं तरी ठीक आहे. आता सगळेच जण जाऊन काही वेबसाईटला जाऊन बघत नाहीत की बाबा एक तारखेला परीक्षा आहे का रद्द. हॉल तिकीट आले म्हणल्यानंतर मुलं खुश असणार ना, हॉल तिकीट आले म्हणल्यानंतर. हॉल तिकीट आले म्हणल्यानंतर ते एक तारखेला परीक्षेला तर जाणारच ऑलरेडी. पण त्या मुलांना ह्यांनी कळवायला पाहिजे की त्या एजन्सी कुठली फ्रॉड एजन्सी आहे, उत्तीर्ण सर्व्हिसेस कोणतरी एजन्सी आहे, त्या एजन्सीनं त्या मुलांना कळवायला पाहिजे होतं. एजन्सी कोणाची, ह्या सत्ताधारी गटाचीच, त्यामध्ये सचिव आहेत, सत्ताधारी गट आहे, त्यांचा नेता असेल, कोण असेल तर त्यांचा विषय. पण त्यासाठी आपण तक्रार करताना जी नावं ह्याने ऑलरेडी सिलेक्ट केली ती नावं आपण ऑलरेडी पणन संचालकांना दिलेत, हायकोर्टला दिलेत, डी डी आरला दिलेत, ए आरला दिलेत. ही फक्त फॉर्मॅलिटी म्हणून त्यांनी परीक्षेचं काढले किंवा एक तारखेला प हॉल तिकीट दिलं आहे, परत परीक्षा रद्द केली आहे, ही फॉर्मॅलिटी करायसाठी केले. एक तारखेला मुलं येणार, येऊन माघारी जाणार, त्यांचा खर्च. आता काय जणांनी अकलूजच्या लोकांनी फॉर्म भरला आहे, काय जणांनी नाशिकच्या मुलांनी फॉर्म भरला आहे, काय आटपाडीतल्या लोकांनी प्रॉपर भरला आहे, काय बाहेरल्या जिल्ह्यातल्या लोकांनी फॉर्म भरले. त्या लोकांनी तिथं पण यायचं, दोन तीन हजार खर्च करायचा, परीक्षेला तिथं आले की परीक्षा नाही. ही ह्यांनी त्यांना परि परिपत्रकानुसार त्यांना कळवायला पाहिजे होतं. कोणी मार्केट कमिटीनं तसं काय मार्केट कमिटीनं कळवलेलं नाही. आणि परीक्षा ही म्हणजे घ्यायचं म्हणजे फ्रॉडमधलीच परीक्षा, एजन्सी त्यांची आहे, त्याच्यासाठी एजन्सीवरच मी कारवाई करा म्हणून मी डी डी आरकडे तक्रार दिल्या, पणन संचालकाकडे दिल्या, हायकोर्टला मी याचिका दाखल केल्या. कोर्ट आता सुट्टीवर असल्यामुळे, उन्हाळा सुट्टी असल्यामुळे कोर्ट सुट्टीवर आहे, नाही तर कोर्ट जर असतं तर आता आज तिथं स्टे ऑर्डर आली असते आपली, असा विषय. आणि त्या जी नावं फायनल केलेत त्यांच्याकडून त्यांनी आर्थिक मोठा व्यवहार केला आहे. डी डी आर साहेबांनी सुद्धा त्यातले पैसे घेतलेत, पणन संचालकाला सुद्धा प्रसाद मिळाला आहे, सचिवाला प्रसाद मिळाला आहे, ए आरला प्रसाद मिळाला आहे, पैसे आर्थिक पैसे मिळाले, त्यांच्या नेते मंडळींना मिळाले, सत्ताधारी संचालकांना पैसे मिळाले. त्याशिवाय एवढा मोठा ही सगळ्या गोष्टी होऊ शकत. सत्ता आमच्या हातात आहे, आम्ही काही करू शकतो, ही त्यांची एक भावना आहे, मानसिकता आहे. सत्ता आमची आहे, आम्ही भरती करू शकतो, आम्ही एवढा मोठा काय पंपाचा फ्रॉड झाला, सगळ्या गोष्टी ते सत्तेचा सत्ता असल्यामुळे त्यांना सत्तेचा कसा उपयोग करायचा ते त्यांना चांगलं कळतं.
आणि प्रवेश फी किती घेतल्या आणि किती घ्यायला पाहिजे होती?
प्र प्रवेश फी आमच्या मार्केट कमिटीच्या प्रोसिडिंगला विषय आहे की चारशे चाळीस रुपये हा ठराव केला आहे. आमचे जे डायरेक्टर बॉडी अठरा जण आहेत, त्या डायरेक्टर बॉडीच्या त्या उत्तीर्ण सर्व्हिसांना चारशे चाळीस रुपयाला मी फॉर्म भरून घेणार म्हणून त्याला त्यांनी ते दिले. पण ह्याने त्याच्या नावाखाली ह्याने आठशे पंच्याऐंशी रुपये प्रत्येक पोराकडनं भरून घेतले. आज सहाशे पोरांचं किती पैसे झालं एवढ्या पैशांना, आणि त्याला परत परीक्षेला येणार, त्यांचा खर्च, म्हणजे हे गोरगरिबांचे अंधारात ठेवूनच हे सगळं कार्यक्रम चालू आहे त्यांचा. त्यांना जर पारदर्शक ठेवायचं, ह्यांनी प्रत्येकाला हॉल तिकीट पाठवून प्रत्येकाचं एजन्सी शासकीय एजन्सी नेमून ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. जर यांना फ्रॉड नाही यातनं ह्यांनी साबित करून दाखव की ह्यांनी अदर्जा पेपरला बातमी देऊन एजन्स्या मागवा होत्या. यांना जर पारदर्शकताच करायची होती तर यांनी अदर्जा पुढारी पेपर आहे, लोकमत आहे, सकाळ आहे, तर ह्या पेपरला जर त्यांनी बातमी दिली असती की बाबांनो आम्हाला चार कामगार पाहिजे, दोन क्लार्क, एक हेड पिऊन आणि एक शिपाई, तुम्ही जर ही पेपरला मोठ्या बातमी दिली असती आम्हाला एक एजन्सी पाहिजे की कामगार भरती करणारी एजन्सी पाहिजे, तर तुम्हाला ते एजन्सीत वीस पंचवीस एजन्सी आल्या असत्या ना, मार्केट कमिटीचा फायदा झाला असता ना. तुम्ही मार्केट कमिटीच्या फायद्यासाठी तुम्ही बघताय, पण मार्केट कमिटीचा फायदा नसून हा तुमचा स्वतःचा फायदा आहे. एजन्सी तुमची, त्यात तुम्ही आता चारशे चाळीसच्या आठशे पंच्याऐंशी घेतली, म्हणजे चारशे पंचेचाळीस रुपये कुणाच खाल्लं तुम्ही, त्या गोरगरीब लेकरांचंच खाल्लं ना. असं कशासाठी तुम्ही ठराव चारशे चाळीसचा केला म्हणून चारशे चाळीसच भरून गेला पाहिजे ना.
आता परीक्षा रद्द केल्या, जर रद्द म्हणण्याऐवजी स्थगिती आणल्या आणि एम पी एस सीची परीक्षा झाल्यानंतर होणार आहे, तर मग यामध्ये जी मुलं येणार आहेत ती कुठले आहेत आणि काय त्यांच्या भावना कशा असतील?
हां हां नाही, त्या मुलांच्या भावना त्यांना वाटते ना पॉझिटिव्ह, बाबा आम्ही भरती व्हावं. एम पी एस सीची मुलं काय काय आहेत त्या मुलांनी सुद्धा एम पी एस सी परीक्षा दिलेली मुलंसुद्धा ह्यामध्ये त्यांनी फॉर्म भरले. आता ती मुलं नापास होणार ही वस्तुस्थिती आहे. जी चार नावं म्या दिलीत, मीडियाला दिलीत किंवा त्या ह्याला नावं दिलीत, हायकोर्टला दिलीत, डी डी आरला दिलीत, त्या नावापैकी एकही नाव ती चारीतलं कॅन्सल होणार नाही. ती मुलं दहावी अकरावी शिकली शाळेत, पण एम पी एस सी ज्यानं तयारी केली आहे ते मुलगा नापास होणार ह्यामध्ये, हे ठरलेलं साचे त्यांचं. म्हणून मी हायकोर्टला गेलो की भरती रद्द करा, पुन्हा नव्याने तुम्ही अदर्जा पेपरला एजन्सी मागवा आणि शासकीय एजन्सीमार्फत तुम्ही भरती प्रक्रिया राबवा. म्हणून मी हायकोर्टला यायचे. आज जरी यांनी परीक्षा घेतली तरी हायकोर्टातनं मला त्यांना स्टे येणारच आहे, पणन संचालकावर कारवाई मी शंभर टक्के करणारच आहे, डी डी आरवर कारवाई करणारच आहे. ह्यांनी फक्त ह्यांनी परीक्षा घेऊ द्या, ह्यामध्ये बघा काय परिस्थिती.